लोकांसाठी चालण्यासाठी दिलेली आहे, परंतु पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कने या ठिकाणी सुशोभीकरणासाठी म्हणून या ठिकाणी कुंड्या लावलेल्या आहेत आणि हाच एक आक्षेप शिवसेनेने घेतला होता. इक-, इकडचे स्थानिक युवा सेनेचे पदाधिकारी संकेत सावंत यांनी या विषयाला धरून आमदार आणि आम्ही सर्व प्रतिनिधी मिळून या ठिकाणी यासाठी आंदोलन करू. फुटपाथ ही लोकांना चालण्यासाठी दिली जाते, परंतु पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्क मात्र ही या फुटपाथचा वापर सुशोभीकरणासाठी करत आहे.
हैं कि यहाँ पर पार्किंग नहीं है तो यहाँ पर ज़बरदस्ती गाड़ी लगाते हैं, लगा के अपना पैर पसार के सो गए. अब पब्लिक को आने जाने के लिए परेशानी है. अब फुटपाथ वालों को जो भी है तो इसमें तो शौक के लिए रखा गया है कि अच्छे से शौक रहे, अच्छे से जाए. अब एक गाड़ी वाले लगा रहे थे, पब्लिक को परेशानी तो होगी ना.
नो पार्किंगचा बोर्ड आहे, तरी देखील राजरोसपणे या ठिकाणी दिवसा, संध्याकाळी, रात्री गर्दीच्या वेळेला देखील इथे वाहनं पार्क असतात आणि यासाठी महानगरपालिकेचं, वाहतूक पोलिसांचं याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिलेला, मग हे आंदोलन थांबलंय का आज सगळ्यात? निवडणुकीनंतर हे आंदोलन केलं जाणार होतं, असा प्रश्न या South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आम्ही विचारत आहोत.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोअर परळ वरई शंकरराव नरमपथ म्हणजे जुनी हनुमान गल्ली या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी बाजूलाच Peninsula Corporate Park आहे. एक नागरी समस्यांचा विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, महानगरपालिकेने आरक्षित केलेली किंवा दिलेली ही फुटपाथ आहे. ही फुटपाथ लोकांसाठी चालण्यासाठी दिलेली आहे, परंतु पेनिन्सुला कॉर्पोरेट पार्कने या ठिकाणी सुशोभीकरणासाठी म्हणून या ठिकाणी कुंड्या लावलेल्या आहेत आणि हाच एक आक्षेप शिवसेनेने घेतला होता. इक-, इकडचे स्थानिक युवा सेनेचे पदाधिकारी संकेत सावंत यांनी या विषयाला धरून आमदार आणि आम्ही सर्व प्रतिनिधी मिळून या ठिकाणी यासाठी आंदोलन करू. फुटपाथ ही लोकांना चालण्यासाठी दिली जाते, परंतु Peninsula Corporate Park मात्र ही या फुटपाथचा वापर सुशोभीकरणासाठी करत आहे. या ठिकाणी एक रस्ता आहे, अरुंद रस्ता म्हणायला काय हरकत नाही, कारण की तो अरुंद यासाठी झालेला आहे की या ठिकाणी दुतर्फा वाहने पार्क केलेली आहेत. आपण पाहू शकता, आपण आता त्या, त्या पूर्ण फुटपाथचं पूर्ण कव्हर घेतोय. या ठिकाणी वाहनं पार्क केली जातात. या ठिकाणी रस्ता हा जाण्या येण्यासाठी आता अपुरा पडायला लागलेला आहे. याशिवाय इथून पब्लिक लोक, इथली स्थानिक जनता ये जा करत असतात, फुटपाथचा वापर मात्र त्यांना होत नाही आहे. या ठिकाणी रस्त्यातूनच वाहनांच्या मधूनच त्यांना चालावं लागतंय. कधीतरी अपघात झाला तर असा कुठला तरी कायदेशीर प्रश्न उद्भवू शकतो. जर फुटपाथ होती चालण्यासाठी दिलेली तर मग लोकं तुम्ही रस्त्यातून कशाला चालता, मग वाहनाने उडवलं, अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार? अशा सगळ्या गोष्टी येतात. फुटपाथचा वापर हा चालण्यासाठी न करता तिकडे सुशोभीकरणासाठी केलेला आहे. कधीतरी या अरुंद रस्त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूला ही अशीच अवस्था आहे. आपण यापुढे आपण पाहूया, या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्ड आहे, आणि ही वाहनं अशी सरळ या पूर्ण जवळजवळ गणपतराव कदम मार्गाला टच होईपर्यंत ह्या पेनिन्सुलाच्या बिल्डिंगपर्यंत होतो. हे बघा, या ठिकाणी नो पार्किंगचा बोर्ड आहे, तरी देखील राजरोसपणे या ठिकाणी दिवसा, संध्याकाळी, रात्री गर्दीच्या वेळेला देखील इथे वाहनं पार्क असतात आणि यासाठी महानगरपालिकेचं, वाहतूक पोलिसांचं याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. शिवसेनेने आंदोलनाचा इशारा दिलेला, मग हे आंदोलन थांबलंय का आज सगळ्यात? निवडणुकीनंतर हे आंदोलन केलं जाणार होतं, असा प्रश्न या South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून आम्ही विचारत आहोत. या ठिकाणी आपण पुढे पाहू शकता अशीच अवस्था पुढे इथे कासा ग्रँड म्हणून इमारत आहे पुढे, या ठिकाणी देखील हीच परिस्थिती आहे. या ठिकाणी देखील अशा सुशोभीकरणा फुटपाथवरती सुशोभीकरणाच्या नावाखाली कुंड्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी देखील वाहनं पार्क केली जात आहेत. थांबा, इथेच थांबूया. या ठिकाणी मातोश्री रमाबाई केशव ठाकरे उद्यान ते थेट या ठिकाणी बाजूला कासा ग्रँड कासा ग्रँड अशी ही एक इमारत आहे. या ठिकाणी देखील अशीच वाहनं पार्क केलेली आहेत की ये यहाँ पे गाड़ियाँ पार्क की जाती है ये फुटपाथ पे. यहाँ पे पब्लिक को आने जाने के लिए फुटपाथ नहीं है, ये फुटपाथ पे भी ऐसा कुंडी लगाया है, तो इसकी वजह से कुछ नागरिक समस्या होती है और ये दोनों तरफ ऐसे गाड़ियाँ पार्क होती है. इसके बारे में आपका क्या है, मतलब आप क्या कहना चाहेंगे इसके ऊपर?
मेरा राय ये है कि यहाँ फुटपाथ में तो थोड़ा सी जगह है, लेकिन जहाँ यहाँ पर मतलब पब्लिक को ए, गाड़ी का पार्किंग यहाँ पर नहीं दिया गया. लोढ़ा के जो अपना क्या बोलते हैं अपना बिल्डिंग है उसके अंदर वहाँ पार्किंग दिया गया है. अब ये लोग ज़बरदस्ती आके लगाते हैं और ये तो सब उनकी जवाबदारी है हैं कि यहाँ पर पार्किंग नहीं है तो यहाँ पर ज़बरदस्ती गाड़ी लगाते हैं, लगा के अपना पैर पसार के सो गए. अब पब्लिक को आने जाने के लिए परेशानी है. अब फुटपाथ वालों को जो भी है तो इसमें तो शौक के लिए रखा गया है कि अच्छे से शौक रहे, अच्छे से जाए. अब एक गाड़ी वाले लगा रहे थे, पब्लिक को परेशानी तो होगी ना.
नो पार्किंगचा बोर्ड इथे देखील लावलेला आहे. या ठिकाणी हा विभाग आता पूर्णपणे डेव्हलप होत असताना, Lower Parel वरळी पूर्ण विभाग डेव्हलप होत असताना याला एक कॉर्पोरेट पार्कचं एक हाय राईज बिल्डिंगचं स्वरूप येत असताना मात्र ह्या नागरी सुविधांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. महानगर प्रशासन, महानगरपालिका प्रशासन झोपलंय का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.